फायनली पाकिस्तानमधल्या निवडणुका पार पडल्या आणि आज त्यांच्या इथं मतमोजणी सुरू आहे. या निवडणुकांमध्ये चुरस निर्माण झाली इम्रान खान अटकेत असल्यामुळं आणि नवाज शरीफ पाकिस्तानात परत सत्तेत येण्याची संधी निर्माण झाल्यामुळं. नवाज शरीफ जिंकणार असंच म्हणलं जातंय, कारण की त्यांना पाकिस्तानच्या लष्कराचा पाठिंबा आहे. पण हा व्हिडिओ बनवताना इम्रान खान यांनी पाठिंबा दिलेला गट आघाडीवरती होता. जिंकणार कोणीही जरी असलं तरी सुद्धा हे सत्य आहे की अल्टिमेट कंट्रोल तिथे लष्कराचाच असणार आहे. पाकिस्तान आर्मी हे पाकिस्तानमधलं समांतर सरकार आहे. स्टेट विदिन अ स्टेट म्हणतात ना, अगदी तसं. आणि यामुळेच जो कोणीही निवडून येईल त्याला तिथल्या लष्कराशी जुळवून घ्यावंच लागणार आहे, त्या लष्कराच्या मर्जीत राहावंच लागणार आहे, नाहीतर त्याचा इम्रान खान झालाच म्हणून समजा. आज आपण सविस्तरमध्ये समजून घेऊयात पाकिस्तानमधील निवडणुकांच्या बद्दल आणि तिथल्या निवडणुकांमध्ये पाकिस्तानी लष्कराचा रोल कसा महत्त्वाचा आहे आणि पाकिस्तानचं लष्कर हे असं का आहे, म्हणजे त्यांना सतत स्वतःच्या हातामध्ये सत्ता का हवी असते, हे सुद्धा आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पाकिस्तानची निर्मिती झाल्यापासून तिथं लष्कराची जास्तीत जास्त काळ सत्ता राहिलेली आहे. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मोहम्मद अली जिना यांचं निधन झाल्यानंतर त्या उंचीचं नेतृत्व पाकिस्तानमध्ये तयार झालं नाही. नंतर क्रमांक दोनचं कारण आहे ते म्हणजे सततचा भारतद्वेष, म्हणजे भारतद्वेषापोटी ते सततच असं अलर्ट मोडवरती असतात. तिसरं महत्त्वाचं कारण तिथे घटना निर्मितीस झालेला उशीर आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकासारख्या देशांवरती अवलंबून असणं आणि अमेरिकेने हात काढून घेतला तर आता ते चीनवरती अवलंबून आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या इथं ही अशी परिस्थिती आहे. पंच्याहत्तर वर्षामध्ये पाकिस्तानात तिथल्या आर्मीची सत्ता जवळपास तेहतीस वर्ष राहिलेली आहे आणि इतर काळ जो आहे तो त्यांच्याच मर्जीतलं कोणी ना कोणी सत्तेमध्ये राहिलेला आपल्याला दिसून येतं. सध्या नवाज शरीफ यांच्यावरती पाकिस्तानी लष्कराची मर्जी आहे आणि आधी ती इम्रान खान यांच्यावरती होती. पण ही मर्जी हा एक प्रकारचा दबाव आहे असं म्हणलं जातं आणि इम्रान यांनी हा दबाव झुगारून देण्याचा प्रयत्न केला. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी लष्करालाच आव्हान दिलं आणि आज ते तुरुंगामध्ये आहेत. सध्या इम्रान ज्या सिच्युएशनमध्ये आहेत त्या सिच्युएशनमध्ये काही वर्षापूर्वी नवाज शरीफ होते. करप्शन चार्जेस त्यांच्यावरती होते आणि म्हणून दोन हजार सतरामध्ये त्यांनी देश सोडला आणि आता, अ, त्यांच्यावरच्या सर्व केसेस ज्या आहेत त्या मागं घेण्यात आलेल्या आहेत. दोन हजार साली, अ, नवाज शरीफ यांच्या हातातूनच एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली नवाज शरीफ यांच्या हातातूनच परवेज मुशर्रफ यांनी स्वतःच्या हातामध्ये सर्व सत्ता घेतलेली होती. दोन हजार सतरामध्ये फक्त असं झालं, नवाज शरीफ यांच्यावरती करप्शनचे चार्जेस लागले आणि नंतरच्या काळामध्ये त्यांना देश सोडून जावं लागलं होतं आणि सत्ता इम्रान खान यांच्या हातामध्ये आली. यावेळेस फक्त लष्कराच्या हातात गेली नाही, पण इम्रान खान यांच्या हातामध्ये आली. पण इम्रान खान यांचा उदय सुद्धा झाला होता तो म्हणजे केवळ आणि केवळ लष्करामुळे. आता बघा, शरीफ जिंकले जरी तरी सुद्धा तो पाकिस्तानातील आर्मीचाच विजय असणार आहे. पण जर का स्क्रिप्ट चेंज झाली आणि इम्रान खान यांनी पाठिंबा दिलेले जर का जिंकले तर अजून तिथं वातावरण टाईट केलं जाईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. फक्त एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की शरीफ यांना घालवण्यात आणि इम्रान यांचा उदय होण्यामध्ये तिथल्या आर्मीचाच हात आहे आणि आता इम्रान तुरुंगात असण्यामध्ये आणि शरीफ उजळ माथ्याने परत एकदा पाकिस्तानमध्ये येण्यामध्ये सुद्धा तिथल्या आर्मीचाच हात आहे. याच आर्मीच्या कृपेमुळे आजवरती पाकिस्तानमध्ये लोकशाही मार्गाने निवडून आलेलं कोणतंच सरकार सलग पाच वर्ष टिकलेलं दिसून येत नाही. कुणालाही पाच वर्षाची टर्म पूर्ण करता आले नाही. इम्रान खान यांना ही टर्म पूर्ण करता येईल असं वाटलं होतं, पण त्यांनी सुद्धा लष्कराला आव्हान दिलं आणि आजच्या दिवशी ते तुरुंगात आहेत. याच्या उलट ज्या ज्या जनरल्सनी तिथं सत्ता ताब्यामध्ये घेतली तेच तिथले सगळ्यात मोठे पॉलिटिकल प्लेयर्स बनले. हे पाकिस्तानच्या लोकशाहीचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. असीम मुनीर हे मागे लष्कर प्रमुख झाले आणि तेव्हापासून इम्रान खान हे तुरुंगामध्ये आहेत. इम्रान खान यांच्या बाजूने असणारे, त्यांच्याबद्दल थोडीफार सहानुभूती असणारे अशा सर्वांवरतीच असीम मुनीर यांनी कारवाई केलेली आहे. कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्यांना अडकवून ठेवलेलं आहे. डिसमिस झालेले आहेत खूप सारे जण. दहशत इतकी आहे की इम्रान यांना अटक झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये म्हणावी तशी निदर्शनं सुद्धा झाली नाहीत. म्हणजे इम्रान खान यांची पॉप्युलॅरिटी खूप सारी आहे पाकिस्तानमध्ये, तरी सुद्धा त्यांच्या अटकेच्या निषेधार्थ म्हणावी तशी निदर्शनं झाली नाहीत. एका केसमध्ये इस्लामाबाद हायकोर्टाने इम्रान खान यांना बेल दिली तर लगेच त्यांना दुसऱ्या केसमध्ये अटक झाली. आणि या सर्व गोष्टी म्हणजे ॲज पर स्क्रिप्ट सगळ्या गोष्टी घडाव्यात, म्हणजे स्क्रिप्ट कोणाची तर पाकिस्तानच्या लष्कराची, त्यांच्या स्क्रिप्टनुसार सगळ्या गोष्टी घडाव्यात, व्यवस्थित पार पाडाव्यात म्हणून पाकिस्तानचे जे चीफ जस्टिस आहेत ते रिटायर होण्याची सुद्धा वाट पाहिली गेली. ते सप्टेंबरमध्ये रिटायर झाले आणि त्याच्यानंतर इम्रान खान यांच्या भोवतीचा जो फास आहे तो अजून त्यांनी आवळलेला आहे. पाकिस्तान निर्माण झाला तोच मुळामध्ये भारतापासून फाळणी होऊन त्यावेळेस त्यांना एकूण जी ब्रिटिश इंडियाची पॉप्युलेशन होती त्याच्यातली एकवीस टक्के पॉप्युलेशन तिकडे गेली, सतरा टक्के रेव्हेन्यू तिकडे गेला आणि फाळणीनुसार त्यांना त्यावेळेसची जी काही एकूण आर्मी होती त्याच्यातली तीस टक्के आर्मी मिळाली, चाळीस टक्के नेव्ही मिळाली आणि वीस टक्के एअरफोर्स मिळाली. त्यांचे इथले पहिले जे पंतप्रधान होते लियाकत अली खान यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या त्यांच्या पहिले बजेट जो होतं त्याच्यामधला पंच्याहत्तर टक्के फंड हा फक्त आणि फक्त संरक्षणासाठी दिलेला होता. आता या संरक्षणामध्ये म्हणजे तिथल्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यासाठीच्या सॅलरीज आणि एकूण मेंटेनन्स या सगळ्याचा समावेश होता. या मिलिटरीला मेंटेन करण्यासाठी म्हणजे तेव्हापासून ते आजपर्यंत या मिलिटरीला मेंटेन करण्यासाठी पाकिस्तानला सततच काही ना काहीतरी युद्धाचं कारण शोधावं लागतं. पाकिस्तानमधील जनता आणि नेते मोहम्मद अली जिनांना विसरले आणि आजच्या दिवशी त्यांच्यावरती हे दिवस आले असं म्हटलं जातं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आपल्या एका भाषणामध्ये मोहम्मद अली जिना म्हणाले होते की do not forget that the armed forces are the servants of the people. You do not make national policies, it is we the civilians who decide these issues and it is your duty to carry out this task with which you are entrusted.
म्हणजे काय, तर हे तुम्ही विसरू नका. म्हणजे कोणाला म्हणले होते ते मिलिटरी पर्सनल जे होते त्यांना असं म्हणले होते की तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्ही नॅशनल पॉलिसीज बनवत नाही तर आम्ही बनवतो, सिव्हिलियन्स जे आहेत ते बनवतो आणि तुमचं काम काय आहे तर त्या पॉलिसी ज्या आहेत किंवा तुम्हाला जो काही टास्क दिलेला आहे तो टास्क फुलफिल करणं, तो कंप्लीट करणं इतकाच तुमचा टास्क आहे. म्हणजे थोडक्यात जिना यांनी तेव्हा तिथल्या मिलिटरीला त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिलेली होती. आता जिनांनी सांगितलं एक आणि त्याच्या अगदी विरोधात आजपर्यंत पाकिस्तानमधल्या आर्मीने केलेलं आहे. आता याचं कारण काय आहे, एक तर भारताकडून आपल्याला फार मोठा धोका आहे असं त्यांनी स्वतःहूनच समज करून घेतलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ब्रिटिश काळापासूनच त्यांचा राजकारण्यांवरती भरोसा नाहीये. म्हणजे ब्रिटिश काळ ज्यावेळेस होता तेव्हा सुद्धा एकूण मिलिटरी जी होती त्यांचा राजकारण्यांवरती भरोसा नव्हता आणि तेच कंटिन्यू झालेलं पाकिस्तानमध्ये तरी दिसून येते. आणि राजकारणी म्हणजे झिरो आहेत, त्यांना काहीच कळत नाही अशी सुद्धा तिथल्या मिलिटरीची मेंटॅलिटी आहे, तीच मेंटॅलिटी त्यांनी कंटिन्यू ठेवलेली आहे. याच्या अगदी उलट भारतामध्ये तत्कालीन सरकारनं जनतेचं चांगलं प्रतिनिधित्व केलं, यासोबतच स्वप्नातला भारत निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला, धरणं बांधली, शिक्षण संस्था उभा केल्या, I I T, I AIIMS हे सर्व उभं केलं. विज्ञानाला जास्त त्यांनी महत्त्व दिलं. याच्यातील स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रमुख भूमिका बजावलेला आणि लोकशाही मूल्य रुजवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केलेलं जे आहे काँग्रेस पक्ष, त्यांना सुद्धा त्या संदर्भातलं श्रेय जे आहे ते द्यावं लागणार आहे. पाकिस्तान निर्मितीमध्ये मेन रोल ज्यांचा होता ती मुस्लिम लीग जी आहे, त्या मुस्लिम लीगला अशी संधी पाकिस्तानमध्ये साधता आली नाही जी काँग्रेसला भारतामध्ये साधता आली आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी त्यांच्या ही परिस्थिती दिसून येते. लियाकत अली खान यांना जिनानंतर पॉप्युलॅरिटी जी आहे ती टिकवता आली नाही किंवा त्यांना त्या उंचीचं नेतृत्व जे आहे ते निर्माण करता नाही आलं. उंचीचं नेतृत्व जर का निर्माण करायचं असेल, त्या उंचीचं नेतृत्व निर्माण करायचं असेल तर तसं काम करणं गरजेचं आहे. पण एकोणीसशे अठ्ठावन्न येता येता पाकिस्तानची एकूण आर्थिक परिस्थिती आणि त्यांची इथली राजकीय परिस्थिती ही प्रचंड डबघाईला आलेली होती. तिथं इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल क्रायसिस सुद्धा निर्माण झालेला होता आणि त्याच्यामुळं जनरल अयूब खान यांनी तिथे सत्ता हस्तगत केलेली दिसून येते. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सुद्धा एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध झालेलं होतं, बांगलादेशची निर्मिती झालेली होती आणि नंतरच्या काळामध्ये झिया उल हक यांनी स्वतःच्या हातामध्ये ताब सर्व सत्ता घेतली, ताब्यात घेतली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुशर्रफ यांनी सर्व सत्ता आपल्या ताब्यामध्ये घेतली. पण मुशर्रफ यांच्यानंतर तेथील जनता जी आहे ही मिलिटरीला अपोज करू लागलेली दिसून येते. ते तिथे लगेच मिलिटरीच्या विरोधात रस्त्यावरती येतात हेही दिसून आलेलं आहे. आणि आता मिलिटरी सत्ता जरी ताब्यात घेत नसली तरी सुद्धा ते सत्तेमध्ये अशी माणसं बसवतात जी त्यांच्या मर्जीमधली असतील. सध्या पाकिस्तानात असलेल्या ह्या निवडणुका ज्या आहेत या आश्वासक आहेत, कारण की लोकशाही मार्गाने सर्व काही होतंय आणि शेजारी जो कोणी असेल आपला, म्हणजे भारताचा शेजारी जो कोणी असेल तो जर का अस्वस्थ असेल, तिथे जर का काही ना काहीतरी सतत घडामोडी घडत असतील, तिथे जर का अशांतता असेल तर त्याचं टेन्शन आपल्याला सुद्धा येणार आहे. कारण की एकतर निर्वासित जे आहेत आश्रय शोधण्यासाठी खूप सारे लोक येऊ शकतात. यासोबतच जर का त्या देशामध्ये अशांतता असेल तर तिथे गरिबी मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आणि गरिबी जर का वाढली, शिक्षणाचा सुद्धा गंध नाहीये, नोकरीच्या संधी उपलब्ध नाहीयेत, उत्पन्नाचं साधन उपलब्ध नाही, तर अशा वेळेस त्या लोकांना वाईट मार्गाला वळवणं फार सोपं असतं. उदाहरणार्थ त्यांना टेररिझमकडे वळवणं सोपं असतं. म्हणून आजच्या दिवशी पाकिस्तानमध्ये ह्या ज्या काही निवडणुका होत आहेत, लोकशाही मार्गाने ज्या निवडणुका होत आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत आणि भारतासाठी सुद्धा त्या खूप आश्वासक आहेत. सध्या भारताला तरी फोकस स्वतःच्या विकासावरती करायचा आहे आणि पाकिस्तानला फोकस कशावरती करायचा आहे तर मिलिटरी कशी सत्तेत येईल किंवा मिलिटरीचा या एकूण सत्तेवरती वचक कसा राहील, आणि हाच खरा फरक आहे या दोन देशांमधला. म्हणून पाकिस्तान एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला जिथं होता त्याच्यापेक्षा अजून थोडासा मागे गेलेला दिसतो आणि भारत जो आहे हा पुढे गेलेला आपल्याला दिसून येतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.